आज आपण बघणार आहोत व्हेज चीज मोमोजची रेसिपी. खूपच सोपी रेसिपी आहे. त्याचसोबत मी तुम्हाला मोमोजसोबत खाल्ली जाणारी तिखट चटणीसुद्धा कशी बनवतात हे सुद्धा दाखवणार आहे.
नमस्कार, मी आरती भावे, आरतीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आधी आपण चटणी कशी बनवायची हे बघूया. यासाठी मी गॅसवर एका सॉसपॅनमध्ये थोडं पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळल्यावर ह्यात घालूया लाल मिरच्या. ही काश्मीरी लाल मिरची आहे. त्याचसोबत घालूया सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन लालबुंद टोमॅटो असे मध्ये चिरा पाडून ह्या पाण्यात घालूया. आता याला झाकण न लावता दहा मिनटं उकळून घेऊया. दहा मिनिटांनी मी गॅस बंद केला होता. आता हे सर्व जिन्नस एका डिशमध्ये काढून घेऊन थंड करत ठेवूया. थंड झाल्यावर हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये काढून घेऊया. ह्यात घालूया चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि पाणी न घालता हे बारीक करून घेऊया. हे बघा, मोमोजची चटणी तयार आहे. आता मोमोजचं वरचं आवरण तयार करून घेऊया. यासाठी एका परातीमध्ये मी दोन वाट्या मैदा घेतला आहे. त्यात चवीपुरतं मीठ घालूया, अगदी थोडंसं तेल घालूया. मीठ आणि तेल पिठात चांगलं मिसळून घेऊया. आणि आता थोडं थोडं पाणी घालत ह्याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. चपातीच्या पिठापेक्षा थोडं जास्त असं घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे मोमोजला छानपैकी आकार देता येईल. सैलसर पीठ मळलं तर हवा तसा आकार देता देता येत नाही. हे बघा, पीठ मळून झालंय. वरून परत थोडं तेल लावूया, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. आणि आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण मोमोजच्या स्टफिंगची तयारी करून घेऊया. इथे मी काही भाज्या अशा बारीक चिरून घेतल्यात. दोन तीन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, दोन वाट्या बारीक चिरलेला कोबी, एक वाटी सिमला मिरची, एक वाटी गाजर किसून आणि अर्धी वाटी पातीचा कांदा अशा या भाज्या मी बारीक करून घेतल्यात. गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. त्यात घालूया अर्धी लहान पळी तेल. तेल गरम झाल्यावर तेलात घालूया बारीक चिरलेला लसूण, आलं आणि हिरवी मिरची. परतून घेऊया. आता ह्यात बारीक चिरलेला कोबी, सिमला मिरची आणि गाजर घालून परतून घेऊया. भाज्या तेलात परतताना गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे. आपल्याला फक्त या भाज्यांमधलं मॉइश्चर जाईपर्यंतच भाज्या परतायच्या आहेत. जर गॅस मंद आचेवर ठेवून भाज्या परतल्या तर त्या शिजून मऊ होतील.
आपल्याला भाज्या क्रंची ठेवायच्या आहेत, त्यामुळे स्टफिंग एकदम मोकळं मोकळं होतं. हे बघा, पाच मिनिटं झालीत मी भाज्या परतत आहे. आता यातलं मॉइश्चर निघून गेलं आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर. मीठ आणि काळी मिरी भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आता यात घालूया एक चमचा सोया सॉस, कांद्याची पात घालूया आणि एक मिनिट परतून घेऊया. आता गॅस बंद करून वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि आता हे मिश्रण थंड करत ठेवूया. एका डिशमध्ये मी मिश्रण काढून घेते म्हणजे लवकर थंड होईल. इथे मी चार चीज क्यूब्स असे किसून घेतलेत, ते आता या थंड झालेल्या भाज्यांच्या मिश्रणात घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आपलं मोमोचं स्टफिंग तयार आहे. इथे आपली कणिकसुद्धा चांगली मुरली आहे. पीठ पुन्हा थोडंसं मळून घेऊया. याचे दोन मोठे गोळे तयार करून ह्यातला एक मोठा गोळा घेऊन पोळपाटावर असं लांबट रोल करून घेऊया आणि सुरीने ह्याचे असे तुकडे करून घेऊया. म्हणजे काय होईल, पिठाचे गोळे एकाच आकाराचे होतील आणि पर्यायाने मोमोजसुद्धा एकाच आकाराचे बनतील. हे बघा, सर्व पिठाचे मी असे समान तुकडे करून घेतलेत. आता आपण पायऱ्या लाटायला घेऊया. तुम्ही डस्टिंगसाठी मैदा वापरू शकता, पण तुम्ही बघू शकता मैदा न लावताही पारी छानपैकी लाटली जात आहे. जास्त जाड नाही किंवा पातळी नाही अशी पारी मी लाटली आहे. एका ट्रेमध्ये मी थोड्या पाऱ्या लाटून ठेवते. आता एक पारी अशी पोळपाटावर घ्यायची आणि त्यात स्टफिंग भरून घ्यायचं आणि पारीची एक बाजू अशी मोदकाला आपण जशा कळ्या काढतो तशी एका बाजूला कळ्या काढून घ्यायच्या. अर्ध्या बाजूच्या अशा कळ्या काढून झाल्या की दुसरी बाजू अशी कळ्या काढलेल्या बाजूला चिटकवून घ्यायची. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. बघा किती मस्त आकार आला आहे मोमोला. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत बघूया. पारीत स्टफिंग भरून घेऊया आणि आता पारीच्या सर्व कडांना कळ्या काढून घेऊया. शेवटी सगळ्या कळ्या अशा एकत्र आणून असा पीळ द्यायचा. वर जे थोडंसं पीठ उरतं ते काढून घ्यायचं. आहेत ना दोन्ही पद्धती एकदम सोप्या. तर मी सर्व मोमोज असे बनवून घेते.
हे बघा, सर्व मोमोज स्टफ करून झालेत. आता हे आपण स्टीम करून घेऊया. त्यासाठी एका चाळणीला मी थोडं तेल लावून घेते, म्हणजे मोमोज चिकटणार नाहीत. आता ह्यावर मोमोज एकमेकाला चिकटणार नाहीत अशा अंतरावर ठेवूया, कारण स्टीम झाले की मोमोज थोडे फुलतात. आता हे मोमोज मी या टोपावर वाफत ठेवत आहे. वर झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपण हे मोमोज वाफवून घेऊया. दहा मिनिटं स्टीम केल्यावर मी गॅस बंद केलेला आणि पाच मिनिटांनी हे बघा, गरमागरम मोमोज तयार आहेत. तुम्ही बघू शकता मोमोजच्या आतलं स्टफिंग किती मोकळं मोकळं राहिलं आहे, बिलकुल चिकट झालेलं नाही आहे.
Amazing!
Recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.